शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा.
नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी भाग 1 पाठ्यपुस्तकातील वासाची किंमत या पाठाचे नाट्यीकरण करणार आहेत. चला तर मग पाहूया.
कुंदापूरच्या उमऱ्याच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व मुले माणसे तिच्यावर खुश हसायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार असायचा. बाजारात वेगवेगळ्या भाजी विकायला असायचे.
लसूण घ्या लसूण, 50ला पाव किलो. टोमॅटो घ्या टोमॅटो, टोमॅटो घ्या टोमॅटो. शेपू घ्या शेपू, शेपू घ्या शेपू.
कांदा घ्या कांदा, कांदा घ्या कांदा.
मिरची घ्या मिरची, मिरची घ्या मिरची. भेंडी घ्या भेंडी, भेंडी घ्या भेंडी. वांग घ्या वांग, वांग घ्या वांग. बटाटे घ्या बटाटे, बटाटे घ्या बटाटे.
बटाटे घ्या बटाटे, बटाटे घ्या बटाटे.
वांगे घ्या वांगे, साधे साधे वांगे.
कुंडी घ्या कुंडी, गुलाबची कुंडी, तुळशीची कुंडी. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची.
शिवानी आईबाबांना सोबत मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी मिठाईच्या दुकानापाशी आली आणि मिठाई पाहत ती सहज उभी राहिली होती.
हलवाई तिच्याकडे पाहत होता. हलवाई गल्ल्यावरून उठून तिच्यापाशी आला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगासपासून तू माझा मिठाईचा वास घेतेस.
अहो, पण मिठाईचा वास तर देणारच ना, म्हणून काय पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडत होता. हळूहळू पग्ग्याची गर्दी जमली. काय माणूस आहे हा!
नेहमी काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुलाच दिसतो.
ठीक आहे, थांबा, मी पैसे आणते. शिवानी गर्दीतून वाट काढत निघाली.
आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची थैली दे ग मला.
काय ग, काय झाला, कशाला पाहिजे?
आई, ती एक गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती.
हातातली चिल्लर पैशाची थैली शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. मिळाले पैसे.
कसले पैसे? कुठे मिळाले?
अहो, तुमच्याकडून मी काय घेतले? मिठाईचा वास, मग त्याची किंमत काय असणार? पैशाचा आवाज बरोबर की नाही?
बरोबर. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मात्र शिवानी ऐटीत आईसोबत निघाली.
खूप छान सर्वांनी नाट्यीकरण केले की नाही? आवडले का तुम्हाला ही पाठ? चला, आपण तुमच्यासाठी शाबासकी देऊया.
1, 2, 3, शाबास शाबास शाबास. 1, 2, 3, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.